आलेल्या महाराष्ट्राच्या नेत्यांना देखील बंदी घातलेली आहे.
गेली दोन हजार चारमध्ये आम्ही सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर महाराष्ट्र सरकार कर्नाटक गव्हर्नमेंटनं आपला हक्क सांगण्यासाठी बेळगावमध्ये दोन हजार सहापासून नवीन विधिमंडळ बांधून अधिवेशन घेण्याला सुरुवात केली आणि बेळगाववर आपला हक्क सांगण्याचा एक प्रयत्न कर्नाटक सरकार करत आहे. पण महाराष्ट्र सरकारकडून ज्या पद्धतीनं त्या केस संदर्भात जे काय दखल घ्यायला पाहिजे होती ती महाराष्ट्र सरकारनं आत्तापर्यंत घेतलेली नाही. उलट महाराष्ट्र सरकारनं खंडपीठ एखाद्या खंडपीठाची मागणी करून हा रेग्युलर असं कोर्टाची सुनावणी घेऊन हा प्रश्न निकालात काढावा या संदर्भात महाराष्ट्र सरकारकडे महाराष्ट्र समिती मध्यवर्ती सतत प्रयत्न करत असताना देखील महाराष्ट्र सरकारनं अजूनही याच्या दखल घेतलेली नाही. आणि महाराष्ट्राचे राज्यकर्ते पूर्वी कसं होतं, महाराष्ट्राचे राज्यकर्ते बंदी मोडून बेळगावमध्ये येत होते, पण त्या अलीकडच्या काळामध्ये बंदी हुकूम मोडून येण्याची कुणाची मानसिकता नाही आहे. आर आर पाटील नंतर आर आर पाटील उद्धव ठाकरे एकदा दोन वेळा एका मेळाव्याला आले होते बंदी हुकूम मोडून. त्यानंतर एन डी पाटील साहेब शेवटपर्यंत आमच्याबरोबर होते, तोपर्यंत कुठलीच अडचण आम्हाला नव्हती आणि कोल्हापूरची जनता कायम आपल्याबरोबर राहिल्यामुळे आम्हाला थोडासा आधार आहे. आज देखील कोल्हापूरमध्ये कालच उद्धव ठाकरेंनी एक पत्र काढलेलं आहे की कोल्हापूरच्या शिवसेनेला बेळगावला जाण्याचा एक आदेश दिलेला आहे. त्यामुळे थोडंसं ते कर्नाटक सरकार नरमाईची भूमिका घेत आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या सर्वपक्षीय नेत्यांनी एकदा या प्रश्नावर कायमचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी आणि सतत सुनावणी घेऊन हा प्रश्न मोकळा करावा यासाठी आम्ही सतत मागणी करत आहोत. आणि उद्याचा mahamelava जो आहे तो आम्ही कुठल्याही परिस्थितीत घेणारच आहोत. काल रात्रीपासूनच बऱ्याच कार्यकर्त्यांना अटक ससर यांनी चालू केलेलं आहे, तरी देखील आम्ही आपलं धोरण सोडणार नाही. महाराष्ट्र समिती महाराष्ट्रातले नेते येऊ अगर न येऊ, पण आम्ही मात्र स्वतंत्रपणे तरी आमचा लढा हा आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि आजपासून उद्यापर्यंत जे काय अटक होईल ते होईलच, पण आपलं धोरण आणि आपलं जे तत्त्व आहे महाराष्ट्रात येण्याचं ते आम्ही कायमस्वरूपी ठेवणार आहोत. तेव्हा महाराष्ट्राच्या सर्व चॅनल्सवाल्यांनी देखील म्हणजे आम्हाला महाराष्ट्र समितीला पाठिंबा देऊन उद्याचा जो मेळावा होणार आहे आणि तो महाराष्ट्र सरकारच्या कानावर पोचेल या स्वरूपाची प्रसिद्धी द्यावी आणि महाराष्ट्राची जनता आमच्या मागं उभा करावी.
राज्यात आणि केंद्रात भाजपचं सरकार आहे, काय सांगाल? आता पाठपुरावा पाठपुरावा होईल का सुनावणीचा?
महाराष्ट्राच्या जर सरकारनं मनात आणलं तर हा पाठपुरावा होऊ शकतोय आणि सतत याची सुनावणी होऊ शकते, पण महाराष्ट्र सरकारनं आत्तापर्यंत दहा वर्षामध्ये कुठलीच भूमिका घेतली नाही. दोन हजार तेवीस साली फेब्रुवारीमध्ये एक तज्ज्ञ कमिटीची बैठक झाली. त्या बैठकीत असं ठरलं होतं की हा प्रश्न आता साम ह्यानं घ्यायचा रेग्युलर कोर्टामध्ये, म्हणून तो विषय झालेला नाही आहे. तेव्हा यापुढे तरी मा नवीन सरकारनं करावं आणि मागच्या सरकारमध्ये जे आमचे हे होते समन्वय मंत्री तेच यावेळी आहेत जवळपास, तेव्हा या लोकांनी प्रयत्न करावा असं आम्ही त्यांना कळकळीची विनंती करतो.
आज आज पवार साहेबांची भेट घेतलेली आहे, या संदर्भात त्यांना बोललेला आहात देखील आहात, काय नेमकं पवार साहेबांचं?
पवारसाहेबांनी आम्ही जी काय बेळगावमध्ये परिस्थिती आहे ती सर्व पवारसाहेबांच्या कानावर घातली. त्यांनी आज आपण सी एमशी बोलतो म्हटले मुख्यमंत्र्यांशी याबद्दल आणि कोर्टाच्या केसबद्दलही आपण बोलतो म्हटल्यात, पण त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रानं हे बंदी हुकूम जुगारून महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजेत असं त्यांनी आपली भूमिका मांडली.
कुणाकुणाला निवे निमंत्रण दिलं उद्याचं तुम्ही?
आम्ही सर्व पक्षाच्या लोकांना निमंत्रित केलेलं आहे. म्हणजे
कालपासून किती जणांना अटक केली साधारण?
काल रात्रीपासून अटकशस्त्र म्हणजे काय, आता नजर कैदेत ठेवल्यासारखं ठेवलेत की एखादा कार्यकर्ता असेल त्याच्या घरासमोर चार पोलीस ठेवायचे. म्हणजे आजची महाराष्ट्राची परिस्थिती बघून पुढचं ते करणार आहेत. हां, ठीक आहे.